आता लोक पण नावं ठेवायला लागले हो मला. खुशाल हसतात माझ्याकडे पाहून, म्हणते तो चालला लग्नासाठी येडा झालेला मुकादम. तुझ्या बापाला असं सांगितलंय की सहा महिन्याची नोकरी करते फक्त, सहा महिन्याच्या नंतर त्याला कुत्रे मारायचे, सीझन संपल्यावर काय करणार आहे तो? अरे पण त्यांना काय माहिती, मी इकडून एक तिकडून एक, ह्या गावातून त्या गावातून असं गोळा करून एक टोळी तयार केली. जीवा भावाचे माणसं ठीक आहे, काही कोयते जातात पळून आतूनमधून, पण त्याला काय आता इलाज नाही ना. त्या कामामध्ये मन लावून काम करतोय, आता देवाच्या हातात आहे यश द्यायचं न द्यायचं. त्यातले त्यात एक विशेष म्हणजे मला तू आवडते, तुझ्यासोबत लग्न करायचं आहे, ते एक मनामध्ये कावर असते.
तुमच्या त्या कामापायीच आपल्या लग्नाचा पप्पा हा नाही बोलतायत. पप्पा पण तयार होत नाहीत. त्यांना लोकांनी घरी असं येऊन सांगितलंय की तो ऊसतोड कामगार आहे, म्हणून पप्पा पण हा नाहीच करतायत लग्नासाठी. पुणे मुंबईवरून स्थळ येतात तर पप्पाचं असं म्हणणं आलं की तुला शेतातलं काम होत नाही आणि तुम्ही ऊस तोडताय, त्यात तुमची टोळी सारखी पळून जाते, मग त्यासाठी पप्पा नकार देतात लग्नाला. म्हणजे अजून नकार नाही दिला, पण त्यांचं तसं बोलणं ऐकले मी. तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला माझ्यापेक्षाही चांगली मुलगी भेटन.
मी टेन्शन तर नाही घेणार, पण तुला पण टेन्शन देणार नाही. मी चाललो आहे आता, मी नाही थांबत इथं आता, माझं मनच उडालं आहे आता. मी लांबच्या कुठल्या तरी कारखान्यावर जाईन, तिकडंच राहील. हाय जगायला आसरा आपल्या त्या आठवणी, आपल्या त्या आठवणी, आपल्या त्या गाठीभेटी, आपले ते दिवस किती आनंदात गेले. तर खूप साऱ्या आठवणी आहेत माझ्यासोबत. तू अजिबात घाबरू नको. तुला तुझे घरचे जसे सांगतात तसं कर. त्यांच्या विरोधात जाऊन कुठलंही काम करशील ना तर त्यात तुला यश नाही मिळणार. शिक्षण किती महत्त्वाचं असतं ते खरं मला समजायला लागले. आता शिक्षण नाही झालं म्हणून तर ही मुकादमकी करायला लागली मला. ऊस क्षेत्रात पण भरपूर अशा संध्या असतात रे, पण अडचण आहे सध्याला नाही होते. तुझ्या घरच्यांनाच आवडत नाही तर मी किती बी पुढं पुढं केलं तर काय जमणार आहे. तुझ्या बाबालाच आवडत नाही आहे मी, त्याच्यामुळेच विषय व्हायला लागला. एरंडमाळ माझ्यासोबत असते तरी दिवसभर मटका खेळायला. आम्ही नेटवर्क मार्केटिंगच्या मीटिंगला बी सोबत जातो. एम डी साहेबासोबत बोलणं झालं आहे माझं. ते म्हटले मी तुला आम्ही ऑन रोलवर कारखान्यात कायमस्वरूपी पदावर भरती करून घेऊ तुम्हाला लग्न. मग मग तर करीन ना तुझा बाप लग्न, काय माहीत नाही मला.
पप्पाचं असं म्हणणं आलं की तुमचा जॉब असा कायमस्वरूपी नाही ना, फक्त सहा महिनेच काम करतात तुम्ही, सहा महिन्याच्या नंतर मग काय करायचं?
तोच विचार चालला ना माझा. कारखान्यासोबत बोलणं झालं आहे माझं, ते परमनंट करून घेणार आहेत मला. असं बोलते, तुम्ही चांगले मुकादम आहे, चांगलं काम करताय, तुम्हाला नसेल करायचं तर कारखान्यात या, आम्ही तुम्हाला परमनंट काम लावून देऊ. मग बघू. आता तर मी इथं नाही थांबत आहे, मी तर चाललो आहे माझं, कारण की ते जे लोक खालीवर बोलतात ते सहन नाही होते रे मला, बरं नाही वाटत आहे.
मला तुम्हाला अजून एक सांगायचं होतं.
हां सांग ना,
मला एक मुंबईचं स्थळ आलंय.
काय बोलतेस?
सरकारी जॉबवाला आहे बघ. त्यामुळेच पप्पा तुम्हाला त्या दिवशी तसं बोलले आणि त्यांचं मन जरा तिकडे जास्त आहे.
आणि तुझं काय आहे?
माझं आता मी पप्पाच्या विरोधात नाही जाऊ शकत.
ठीक आहे, चल मी येतो.